लोकराज्य News 24, नवा शोध नवी बातमी.
पत्नीला मारहाण करत असल्यानं शेजारी राहणाऱ्यांनी भांडण सोडवण्याचा प्रयत्न केला. त्यावेळी सराईत गुन्हेगाराने अश्लील शिवीगाळ करून मी एकेकांना बघून घेतो, शक्तीभाई म्हणतात मला, असं म्हणत लोकांना लाकडी दांडके मारून परिसरात दहशत निर्माण केली. या प्रकरणी रेकॉर्डवरील गुन्हेगारावर फरासखाना पोलिसांकडून गुन्हा दाखल केला. हा प्रकार मंगळवारी दिनांक 16 जानेवारी रोजी मंगळवार पेठेत घडलाय. याबाबत कुमार देसाई यांनी फरासखाना पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. यावरून सूरज देसाई याच्यावर IPC 324, 323, 352, 504 सह क्रिमिनल लॉ अमेंडमेंट ॲक्टनुसार गुन्हा दाखल केलाय. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार आरोपी फिर्यादी यांच्या घराशेजारी राहतो. मंगळवारी दुपारी 1:30च्या सुमारास आरोपी सूरज हा त्याच्या पत्नीला हाताने मारहाण करत होता. त्यांची भांडणे सोडवण्यासाठी फिर्यादी आणि त्यांची सासू गेले असता आरोपीने फिर्यादी यांना अश्लील शिवीगाळ करून मारहाण केली. त्यावेळी परिसरातील नागरिकांनी त्याला अडवले असता आरोपीने फिर्यादी यांच्या डोक्यात गाडीची चावी मारून जखमी केले. सूरज याने भांडण सोडवण्यासाठी आलेल्या नागरिकांना मारण्याच्या उद्देशानं त्या ठिकाणी पडलेला लाकडी दांडका हातात घेऊन लोकांच्या अंगावर धावून गेला. तसेच दांडका फेकून मारला. त्यामुळे लोकांची पळापळ झाली. तेव्हा आरोपीने लाकडी दांडका हातात घेऊन तो हवेत फिरून मोठ्या मोठ्याने आरडाओरड केला. तसेच मी एकमेकांना बघून घेतो, शक्तीभाई म्हणतात मला, असं म्हणून परिसरात दहशत पसरवली. पुढील तपास पोलीस करीत आहेत.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या लोकराज्य News 24 न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.